हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 35 साईजचं katori ब्लाऊजचं paper cutting अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तर इथे डबल फोल्डमध्ये मी पेपर घेतलेला आहे आणि फ्रंट आणि बॅक पार्ट आपण सोबतच इथे cutting करणार आहोत. इथे बघू शकता ब्लाऊजची डिटेलमध्ये मापे मी इथे घेतलेली आहेत. तर इथे पूर्ण उंची 13.5 इंच आहे, छाती 35 इंच आहे, कमर 32 इंच आहे, त्याचा चौथा भाग 8 इंच येतो आणि छातीचा चौथा भाग 8.75 इंच आलेला आहे 35 छातीचा. मुंडा 7.5 इंच घेतलेला आहे, बाही उंची घेतलेली आहे 4.5 इंच, दंडघेर आहे 5.5 इंच, पुढचा गळा 6 इंच आणि मागचा गळा 9 इंच आहे. तर आता या मापावरती आपण डिटेलमध्ये cutting करूया. तर इथे बघू शकता पूर्ण उंची 13.5 इंच आहे, तर त्याच्यात 1 इंच प्लस करून मी 14.5 इंचावरती पूर्ण उंचीचं मार्किंग करून घेते. तर अगदी सोपी पद्धत आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतो आपला katori blouse हा घातल्यानंतर आणि पद्धत पण खूप सोपी आहे, सहजच तुमच्या लक्षात येणार आहे. तर इथे बघा 13.5 इंच पूर्ण उंची आहे, तर 1 इंच प्लस करून मी 14.5 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेतलं. तर इथे आता बघा पाठीमागचा गळा अगोदर बघायचा आहे आपल्याला, शोल्डर आणि मुंड्याचं माप टाकायच्या अगोदर. जर तुमचा गळा 8 पेक्षा जास्त असेल पाठीमागचा तर तुम्हाला शोल्डर आणि मुंड्याचं माप आहे ते कमी घ्यायचं असतं. तर इथे बघू शकता मी शोल्डर 5.5 इंच घेतलेला आहे आणि मुंडा 6 इंच घेतलेला आहे. शोल्डर आणि मुंड्याचा चार्ट जर तुम्हाला हवा असेल तर माझ्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ, तिथे जाऊन नक्की बघा. तर इथे पण मी चेक करून घेतलं 5.5 इंच बरोबर येत आहे की नाही. आणि आता मुंड्याच्या रेषेपासून पुढे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. 35 छातीचा चौथा भागाला 8.75 इंच आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेऊन मी 10.75 इंचावरती मार्किंग करून घेतलं. या पद्धतीने आपण मार्किंग करून घ्यायचं आहे छातीचं. आता ही सरळ रेषा इथे मी आखून घेतली मुंड्यापर्यंत. आणि कमरेचं माप टाकताना कमरेचा चौथा भाग येतो 8 इंच, 32 कमर घेर आहे तर चौथा भागाला 8 इंच, 1 इंच टक्ससाठी घेणार आहोत आपण 9 इंच आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 11 इंचावरती मी इथे मार्किंग करून घेतलं. आता शिलाई मार्जिनची रेषा आहे ती सरळ आखून घेऊया. इथे बघू शकता योगपट्टीसाठी मी गळ्याच्या साईडने 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या साईडला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित मार्किंग लिहून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता 2.5 इंचाचं जे आपण मार्किंग केलेलं आहे त्याची सरळ रेषा अगोदर आखून घ्यायची आणि नंतर मग आपण योगपट्टीचा शेप देणार आहोत.
तर इथे बघू शकता गळ्याच्या साईडने 0.75 इंचावरती एक मार्किंग करायचं आणि योगपट्टीचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. इथे योगपट्टीचा शेप आहे तो देऊन झालेला आहे. आता गळा रुंदीचं मार्किंग करूया. तर इथे गळा रुंदी मी 2.25 इंच घेतलेली आहे. इथे बघू शकता गळा रुंदीचं मार्किंग 2.25 इंचावरती केलेलं आहे आणि पुढचा गळा आहे 6 इंच. मी 6 इंचावरती इथे मार्किंग करून घेतलं आणि त्याचा बॉक्स आहे तो इथे आखून घेऊया. तर इथे बघू शकता आता कटोरीचं माप आपण टाकूया. तर ब्लाऊजवरती katori आहे आपली 5.5 इंच, म्हणून मी 5.5 इंच त्याचं मार्किंग करून घेतलं कटोरीचं. तुम्ही पण मापाच्या ब्लाऊजवरती कटोरीचं मार्किंग आहे ते व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे आणि जेवढं आहे तेवढं इथे टाकायचं आहे, याच्यात कुठलंही एक्स्ट्राचं मार्जिन घ्यायचं नाही. तर इथे बघू शकता 5.5 इंचावरती मी कटोरीचं मार्किंग केलं आणि अशी सरळ रेषा आखून घ्यायची आहे. जर तुम्हाला कटोरीचा शेप देता येत नसेल तर इथे बघा गळ्याच्या साईडने 1 इंचावरती मी मार्किंग केलं आणि इथे बघा कोपऱ्यातून मुंड्याचा शेप देण्यासाठी 1 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे फ्रंट मुंड्याचा शेप देण्यासाठी. इथे बघू शकता पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मी 1 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि असा हा मुंड्याचा शेप आहे तो प्रॉपर द्यायचा आहे शिलाई मार्जिनपर्यंत. ठीक आहे. तर इथे बघा आता कटोरीचा शेप बऱ्याच मैत्रिणींना देता येत नाही, त्यांच्यासाठी मी इथे प्रॉपर कसा शेप द्यायचा ते सांगते. तर पुढच्या मुंड्यापासून आपल्याला 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे असं कोपऱ्यातून पुढच्या मुंड्यापासून 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं. तर इथे बघू शकता मी व्यवस्थित मार्किंग करून दाखवत आहे. 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि आता इथला 1 इंचाचा पॉईंट गळ्याच्या इथला आणि हा 2.5 इंचाचा पॉईंट जिथे मॅच होत आहे तिथे अशी क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे तुमचा कटोरीचा शेप आहे तो अगदी प्रॉपर येणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने कटोरीचा शेप देण्यासाठी तुम्ही ही सोपी ट्रिक्स वापरायची आहे, म्हणजे तुमचा कटोरीचा आकार हे परफेक्ट येणार आहे आणि katori बिलकुल चपटी होत नाही मैत्रिणींनो. तर इथे बघा असं क्रॉस लाईन मी आखून घेतली आणि इथे बघा आता कोपऱ्यामध्ये फक्त आपल्याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने आणि इथे थोडंसं वरून घ्यायचं आहे आपल्याला गोलाकार शेपमध्ये. इथे बघू शकता आपला कटोरीचा शेप आहे तो अगदी प्रॉपर इथे मी तुम्हाला मार्किंग करून दाखवलेला आहे कसा करायचा असतो ते. आणि नंतर मग आपल्याला गळ्याचा शेप आहे तो द्यायचा आहे. तर इथे बघा आता पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तो पण आपण लगेचच देऊन घेऊया. अर्धा इंचाचा आपल्याला त्याच्यामध्ये अंतर ठेवायचं आहे दोन्ही मुंड्यामध्ये, म्हणजे 1 इंचावरती पुढच्या मुंड्याचा शेप द्यायचा आणि 1.5 इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा.
तर इथे पाठीमागच्या मुंड्याचा पण शेप देऊन झालेला आहे. आता गळ्याचा आकार कसा द्यायचा इथे बघा. तर या पद्धतीने कटोरीच्या शेपपासून असा गोलाकार शेप आपल्याला थोडासा खाली घ्यायचा आहे आणि इथे बघा आतून थोडासा घ्यायचा गळ्याचा शेप, म्हणजे एकदम प्रॉपर गोलाकार शेप येतो आपला. आणि इथे खालच्या साईडला पाव इंच खाली घ्यायचा आहे, म्हणजे गोल गळ्याचा शेप एकदम परफेक्ट येतो. अशा पद्धतीने आपलं ड्राफ्टिंग आहे ते गोल गळ्याचं एकदम परफेक्ट झालेलं आहे आणि फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट ऑलमोस्ट आपला इथे ड्राफ्टिंग करून झालेला आहे. आता आपण याचं cutting करून घेऊया. तर दोन्ही पेपर सोबत पकडून आपल्याला अगोदर पाठीमागचा मुंडा आहे तो कट करायचा आहे या पद्धतीने. याच्यातून आपण फ्रंट पार्टचा मुंडा पण आता व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपण बॅक पार्ट इथे साईडला काढून घेऊया. बॅक पार्टचा आपण नंतर cutting करूया. अगोदर स्टेप बाय स्टेप आपण फ्रंट पार्टमध्ये काय चेंजेस आहेत ते बघूया पुढे स्टेप बाय स्टेप. तर मी साईडला ठेवून देते. तर इथे बघू शकता फ्रंट पार्टचे आपले तीन भाग पडतात, साईड पार्ट आहे, katori आणि योगपट्टी. आता इथे बघू शकता बॅक पार्टचा मुंडा आहे तुम्ही याच्यातून कट करून घेतला या पद्धतीने. आता आपण व्यवस्थित योगपट्टीचं cutting करून घेऊया. व्यवस्थित गळ्याचं cutting करायचं आहे आपल्याला. ते मी कटोरीचं cutting करून घेते आता व्यवस्थित. तर अशा पद्धतीने आपले तीन पार्ट आहेत ते परफेक्ट फ्रंट पार्टचे कट करून तयार झालेले आहेत. योगपट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंच खालच्या साईडने वाढवायचं आहे आणि ही बेसिक katori आहे ती फक्त वाढवून घ्यायची आहे आपल्याला. ते अगोदर वाढवून घेऊया आणि पुढे काय बदल करायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर जशी आहे तशी आपल्याला ही katori आहे ती वाढवून घ्यायची आहे अगोदर या पद्धतीने. जशी आहे तशी मी katori आखून घेतली आणि आता आपण साईडने ही katori 1.5 इंचाने वाढवणार आहोत. तर गळ्याच्या साईडला मी 1.5 इंचाने katori वाढवली, तर या साईडला पण 1.5 इंचाने वाढवायची आहे.
तर इथे वरच्या साईडला अर्धा इंचाने वाढवायची आणि गळ्याच्या साईडला पाव इंचाने वाढवायची आहे. आता हे सर्व पॉईंट आपण जोडून घेऊया. katori वाढवायची पद्धत पण अगदी सोपी आहे मैत्रिणींनो. माझ्या दोन्हीही पद्धती सोप्या आहेत. या पद्धतीने ब्लाऊज cutting करा किंवा दुसरी जी पद्धत आहे अगोदरची ती पण खूप सोपी आहे. कन्फ्युजन करून घेत जाऊ नका मैत्रिणींनो. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज कसा cutting आणि स्टिचिंग करता येईल एवढाच फक्त याच्यामध्ये उद्देश असतो. तर बऱ्याच मैत्रिणी कमेंट करत असतात की प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमची पद्धत आहे ती वेगळी आहे. तर कोणत्याही पद्धतीने cutting करून पहा, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतं. तर इथे बघू शकता इथून इथपर्यंत मी त्याचा मध्य केला आणि तिथे एक मार्किंग करून घेतलं. आणि इथे बघा वरच्या साईडला 1 इंच बरोबर येत आहे का बघायचं, म्हणजे परफेक्ट टक्स आपला मधोमध येतो. आणि आता त्या मध्यापासून खाली 1.25 इंच, 1.5 इंच, 1 इंच, पाऊण इंच एवढं घेतलं तरी हरकत नाही. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी पाऊण इंच घेतलेला आहे, काही व्हिडिओमध्ये 1.5 इंच घेतलेला आहे, तसेच काही व्हिडिओमध्ये 1.25 इंच घेतलेला आहे. तर इथे बघा मी इथे 1.25 इंचावरती खालच्या साईडनं katori वाढवलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये जसं वाढवलेलं आहे तसं घ्यायचं आहे, तुम्हाला कन्फ्युजन करायचं नाहीये बिलकुल. तर आता बघा ही katori चेक करायची. आता या साईडला 4.5 इंच आलेला आहे का ते बघायचं. आता दुसऱ्या साईडला पण तेवढंच आहे का बघायचं, आणि जर नसेल तर थोडंसं इकडे तिकडे आपण आकार आहे तो व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा. मध्य समजा तिरका गेला असेल तरी पण आपलं बऱ्याच वेळा हे मार्किंग आहे ते थोडंसं कमी पडतं. तर मी इथे बघू शकता व्यवस्थित 4.5 इंच आहे का नाही हे चेक केलं परत, तर परफेक्ट येत होतं. आणि आता ही katori जशी आहे तशी आपल्याला कट करायची नाहीये, खालच्या साईडने थोडासा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपली katori आहे ती बिलकुल चपटी होत नाही, एकदम परफेक्ट बसते घातल्यानंतर. या पद्धतीने मध्यातून अजिबात वाढवायची नाहीये, फक्त आपल्याला पाव इंच अशी गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता 35 साईजची ही katori मी तुम्हाला वाढून दाखवलेली आहे अगदी सोप्या पद्धतीत. आता ही कट करून घेऊया. तर 36 साईजचे katori ब्लाऊजचे किंवा 35 साईजच्या katori ब्लाऊजचे भरपूर व्हिडिओ मी टाकलेले असले तरी पण मापामध्ये खूप फरक असतो मैत्रिणींनो. कोणाचा पुढचा गळा छोटा असतो तर कोणाचा पाठीमागचा गळा मोठा असतो, छातीमध्ये कमरेमध्ये सर्व मापे आहे ती वेगळी असतात जरी साईज एकसारखी असली तरी. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघत चला, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. तर ते बघा आता कटोरीचा टक्स कसा द्यायचा ते बघा. तर या पद्धतीने katori मधोमध फोल्ड करायची, गळ्याच्या साईडने वरच्या साईडने 1 इंच अशी मध्यावरती फोल्ड करायची. आणि उभा टक्स मी 2.5 इंचाचा घेतलेला आहे आणि आडवा 1.5 इंचाचा घेतला. आणि असा हा टक्स फोल्ड केल्यानंतर katori बघू शकता आपली एकदम परफेक्ट आलेली आहे अगदी.
कुठेही चपटी वगैरे katori होत नाही, घातल्यानंतर एकदम परफेक्ट बसते. आणि साईड पार्टवरती पण मी तुम्हाला ठेवून दाखवते बघा, कुठेही कमी जास्त आपली katori होत नाही. अर्धा इंच मार्जिन वरती ठेवल्यानंतर साईड पार्टवर बघा या पद्धतीने आपला फ्रंट पार्ट परफेक्ट बसतो मैत्रिणींनो स्टिच झाल्यानंतर. आणि इथे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे योगपट्टी अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे, मी परत एकदा सांगते. आता आपण बॅक पार्टचं cutting बघूया. तर इथे बघा 2.25 इंच आपण गळा रुंदी घेतलेली आहे आणि पाठीचा गळा आहे तो 9.5 इंचावरती घेतलेला आहे. इथे मी 2.75 इंच खालच्या साईडला गळा रुंदी वाढवून घेतली, याच्यापेक्षा जास्त वाढवायची नाही. जर तुमचा शोल्डर उतरत असेल तर 2.75 2.5 इंचापर्यंत ही गळा खोली घ्यायची आहे. आणि या पद्धतीने गोलाकार वस्तूच्या सहाय्याने असा गोल गळ्याचा शेप मी देऊन घेतला. आणि इथून आतल्या साईडला थोडंसं बाहेर यायचं बघू शकता. गळ्याचा शेप देताना थोडंसं बाहेरून द्यायचा म्हणजे एकदम परफेक्ट शेप बसतो. इथे बॅक पार्टमध्ये बघू शकता हे शोल्डर आहे ते थोडंसं अर्धा इंच कमी करायचं, कारण की हा डीप गळा घेतल्यामुळे काय होतं बऱ्याच वेळा गळा आहे तो आपला असा पाठीमागच्या साईडला वाढला जातो, त्याच्यामुळे अर्धा इंच शोल्डरमधून कमी करायचं. आणि असं शोल्डरच्या मधोमध हा टक्स आहे तो देऊन घ्यायचा आहे खालच्या साईडला मार्किंग करून अर्धा अर्धा इंचाचा, आणि शिलाई मार्जिनच्या इकडे अर्धा इंच कट करायचं, म्हणजे आपलं टक्स दिल्यानंतर एकदम परफेक्ट आहे पाठीचा भाग आहे तो बसतो. आणि शोल्डर इथे अर्धा इंच मी कमी केलेला आहे बघा बॅक पार्टमधून फक्त. आणि फ्रंट पार्टमध्ये आपण बाही स्टिचिंगच्या वेळेस ते कट करून घेतो आपण, त्याच्यामुळे आत्ता जरी केलं तरी चालेल किंवा नंतर केलं तरीही चालेल. शोल्डरमध्ये अर्धा इंच कमी, ठीक आहे. तर इथे बघू शकता हा साईड पार्ट लावल्यानंतर थोडंसं बाहेरच्या साईडला जर दिसत असेल तर तुम्ही आत्ता पण कट करू शकता. मी बाही cutting च्या वेळेस ती मैत्रिणींनो कट करून घेत असते इक्वल बाही जोडताना. तर इथे बघा हा बॅक पार्ट आपला परफेक्ट कट करून झालेला आहे, साईड पार्ट, आणि ही 35 साईजची katori मी तुम्हाला परफेक्ट वाढून दाखवलेली आहे आणि ही आपली योगपट्टी येणार आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपलं परफेक्ट इथे cutting मी तुम्हाला दाखवलेलं आहे 35 साईजचं. याच्यामध्ये काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आता आपण बाहीचं cutting करून घेऊया. तर बाही cutting ची पण पद्धत अगदी सोपी आहे आणि ही पण नवीन पद्धत आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा 4.5 इंचाची बाही आहे, तर आपण त्याच्यात 1 इंच प्लस करून 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया उंचीचं.
आणि रुंदीसाठी तुम्हाला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. आणि जर समजा बऱ्याच नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना बाही कमी पडत असेल तर त्यांनी अर्धा ते 1 इंच एक्स्ट्रा घेतलं तरी काहीच हरकत नाहीये. 9.5 इंचापर्यंत घडी टाकली तरी हरकत नाहीये. ठीक आहे, तर इथे मी 9 इंचावरती बाहीची घडी टाकलेली आहे. तुम्ही 9.5 इंच घेतली तरी पण हरकत नाही जर तुमची बाही कमी पडत असेल तर. तर इथे परत एकदा मी सांगत आहे, मी 3 इंचावरती आता कॅप हाईट घेतलेली आहे आणि त्याच्या पुढे 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन जेवढं घेतलेलं होतं तेवढं घ्यायचं आणि तिथून वरती कोपऱ्यात आपल्याला तिरकस रेषा आहे ती आखून घ्यायची आहे. आणि आता या तिरकस रेषेचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर ही 35 साईज आहे त्याच्यामुळे आपण 1.5-1.5 इंचाचे 3 भाग करणार आहोत. 36 साईज 38 साईज असते तर आपण 2-2 इंचाचे भाग केले असते. ठीक आहे, तर इथे 1.5-1.5 इंचाचे मी त्या रेषेचे भाग करून घेतले, 3 भाग केले बघा. तर सर्वात वरचा जो भाग आहे तिथे आपल्याला अर्धा इंच वरच्या साईडला मार्किंग करायचं आणि मधल्या भागाला पण वरच्या साईडला करायचं आणि 3 नंबरच्या भागाला खालच्या साईडला करायचं आहे अर्धा इंचाचं मार्किंग. आता सर्वात अगोदर पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घेते. तर कशा पद्धतीने घेतलेला आहे बघा. अगोदर खालचा जो अर्धा इंचाचा भाग आहे तो मधल्या पॉइंटमधून मी वरच्या साईडला जोडून घेतला अर्धा इंचाच्या मार्किंगमध्ये. व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि नंतर जो मिडलचा पॉइंट आहे तिथून सरळ मी असा हा गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे बघा पाठीमागच्या मुंड्याचा. तर पुढच्या मुंड्याचा शेप बघा किती मस्त आलेला आहे, खोलगट, त्याच्यामुळे बाही अगदी परफेक्ट बसते. आणि खालच्या साईडला बघा आता जेवढा तुमचा दंडघेर असेल तेवढं घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर इथे 5.5 इंच दंडघेर आहे आणि 2 इंच प्लस करून 7.5 इंच आलं. तर या पद्धतीने आपली शिलाई मार्जिनची रेषा येणार आहे. तर इथे 4.5 इंचाची परफेक्ट अस्तरची बाही पण इथे मी तुम्हाला ड्राफ्टिंग करून दाखवलेली आहे. बाहीचं cutting समजलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ पाठीमागे घेऊन बघा. अगदी सोपी पद्धत आहे आणि परफेक्ट बाही बसते आपली ही घातल्यानंतर. तर इथे बघू शकता फ्रंट पार्टचा मुंडा आहे तो परफेक्ट आपला इथे गोलाकार शेपमध्ये आलेला आहे. इथे बघू शकता या पद्धतीने आपली 4.5 इंचाची बाही आहे ती परफेक्ट मी तुम्हाला कट करून दाखवलेली आहे. आणि ही cutting अवघड वाटत असेल तर तुम्हाला माझी दुसरी पद्धत पाहायची असेल तर माझ्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, तेथे जाऊन नक्की बघत चला. ती पण पद्धत खूप सोपी आहे, डायरेक्ट मुंड्याचा शेप द्यायची. ठीक आहे, इथे बाहीचा आकार बघू शकता, एकदम परफेक्ट आलेला आहे आणि या पद्धतीने आपली बाही दिसत आहे. आणि घातल्यानंतर कुठेही बाहीला या घोळ आणि चुन्या वगैरे येत नाहीत. आणि मी परत एकदा सांगत आहे, जर तुमची बाही कमी पडत असेल तर तुम्ही छातीचा चौथा भाग प्लस अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलं तरी एकदम परफेक्ट बाही तुमची बसणार आहे. ठीक आहे, तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे या पद्धतीने एक्स्ट्रा बाहीचं cutting करायचं तुम्ही मार्जिन घेऊन. बघू शकता हा पाठीचा मुंडा येणार आहे आपला. अशा पद्धतीने मी तुम्हाला 35 साईजचं अगदी परफेक्ट cutting इथे करून दाखवलेलं आहे. तर इथे बघा फ्रंट साईडचं पण मी पार्टचं थोडंसं पाव इंच कट करून घेतलेलं आहे शोल्डरच्या इथे, मुंड्याच्या इथे सॉरी. आणि ते लिहून घेते, योगपट्टी आपल्याला अर्धा इंच वाढवायची आहे न विसरता अस्तरवरती. बाकी कोणत्याच पार्टमध्ये तुम्हाला एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन घ्यायचं नाही, फक्त योगपट्टीमध्ये घ्यायचं आहे. बाकी सर्व पार्ट जसे आहे तसे ठेवून तुम्हाला cutting करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला 35 साईजचं katori ब्लाऊजचं paper cutting इथे कट करून दाखवलेलं आहे. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा. असे छान छान डेली व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजून तुम्हाला कोणतं cutting हवं असेल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्या कमेंटवरती डेली व्हिडिओ बनवत असते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.